आणि जो न्यू कॅटलॉग आहे तो कॅटलॉगही तुमच्या समोर आहे. तुम्ही इथे बघू शकता कॅटलॉग पूर्ण कशा पद्धतीने जो दिलेला आहे त्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन वेगवेगळ्या पद्धतीने बघायला मिळतात आणि जे साडीवरती वर्क केलेलं आहे ते पूर्ण डायमंडचं वर्क तेही तुम्हाला इथे बघायला मिळतं एकदम बारकाईने. तर पॅकेजिंग किती छान प्रकारे दिलेली आहे. आणि त्यानंतर जे यामध्ये तुम्हाला प्लस तुम्ही इथे बघू शकता ज्वेलरी तुम्हाला सोबत मिळते. तर किती इन्व्हेस्टमेंट लावून तुम्ही स्वतःचा बिझनेस करू शकता किंवा ऑलरेडी बिझनेस आहे त्याला ग्रो कसं करायचं या टाईपची सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला आमची ऑनलाईन एक्झिक्युटिव्ह टीम देते. व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवू नाही शकत मित्रांनो, म्हणून आम्ही जो स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जर याची जर पॅकेजिंगची गोष्ट करू तर पॅकेजिंग तुम्ही इथे बघू शकता पूर्ण लाकडाचा जो बॉक्स आहे त्यावरती तुम्हाला पूर्ण बॉक्स पॅकिंगमध्ये येते. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं ajitzone Marathi YouTube चॅनलवरती. मित्रांनो, तर आज मी तुमच्यासाठी काहीतरी नवीन कलेक्शन घेऊन आलेलं आहे पुन्हा साडीजमध्ये. तर आजचं जे कलेक्शन राहणार आहे आता ब्रायडल किंवा लग्नाचा सीझन होतोय त्यावरती हे सर्व काही कलेक्शन राहणार आहे. पूर्ण बनारसी प्युअर सिल्कवरती आणि ऑर्गेन्झा फॅब्रिकवरती आज मी तुमच्यासाठी कलेक्शन घेऊन आलेलं आहे आणि हा व्हिडिओ एंडिंगपर्यंत नक्की बघायला विसरू नका मित्रांनो. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. पहिलाच सॅम्पल मी तुम्हाला इथे ब्रायडलचं दाखवते. तर तुम्ही इथे सॅम्पल बघू शकता की प्युअर तुम्हाला बनारसी फॅब्रिकवरती तुम्हाला इथे सॅम्पल बघायला मिळणार आहे. आणि यामध्ये जे वर्क केलेलं आहे ते वर्क तुम्ही स्वतःही इथे बघू शकता. फिरोजगी डायमंडचं वर्क तुम्हाला इथे बघायला मिळतंय, प्लस स्टोन वर्कचं सुद्धा वर्क इथे तुम्हाला बघायला मिळतंय. आणि जे पल्लूला जे ॲसेसरीज लावलेले आहे त्या ॲसेसरीज सुद्धा तुम्ही इथे बघू शकता. पूर्ण हेवीवरती तुम्हाला ॲसेसरीज इथे बघायला मिळतंय. आणि पूर्ण साडी तर मित्रांनो या टाईपची जर व्हरायटी जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही जॉईन होऊ शकता ajitzone. तर साडी तुम्ही इथे बघू शकता रेड कलरच्या फॅब्रिकवरती तुम्हाला इथे साडीज बघायला मिळते. आणि या पूर्ण साडीमध्ये तुम्हाला स्टोन वर्क विथ विथ तुम्हाला फिरोजगी डायमंडचं वर्क इथे बघायला मिळणार आहे. तर या टाईपची भरपूर अशी व्हरायटी आहे जी की मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवू नाही शकत मित्रांनो, म्हणून आम्ही जो स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जर याची जर पॅकेजिंगची गोष्ट करू तर पॅकेजिंग तुम्ही इथे बघू शकता पूर्ण लाकडाचा जो बॉक्स आहे त्यावरती तुम्हाला पूर्ण बॉक्स पॅकिंगमध्ये येते. तर तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला या टाईपची सुद्धा व्हरायटी इथे बघायला मिळणार आहे. एकदम एक से बढ़कर एक डिझाईन कलर कॉम्बिनेशन आहेत. तुम्हाला मी एक फोटो सुद्धा दाखवून देते, त्या फोटोमध्ये तुम्ही इथे बघू शकता की कशा पद्धतीचे तुम्हाला लुक जो वेअरिंग लुक आहे तर मॉडेलचाच तुम्ही वेअरिंग लुक इथे बघू शकता. आणि जेव्हा तुम्ही स्वतःही परचेस करताय तर त्यानंतरचा जो तुमचा लुक राहणार आहे तो कशा पद्धतीने येणार आहे तिथे तुमच्या समोर आहे मित्रांनो. तर तुम्ही इथे बघू शकता सेम टू सेम, असं नाही आहे की तुम्हाला एका फोटोमध्ये दुसरं काहीतरी दाखवलं आणि सॅम्पल तुम्हाला दुसरं काहीतरी मिळतं, असं काहीच नाही आहे मित्रांनो. तुम्ही स्वतःही इथे बघू शकता की जो तुम्हाला मी फोटो दाखवते तो सेम फोटोज तुम्हाला सेम पॅटर्न तुम्हाला इथे तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. ठीक आहे, तुम्ही इथे बघू शकता यामध्ये जे वर्क केलेलं आहे पूर्ण तुम्हाला छोटे छोटे डायमंडचं वर्क इथे बघायला मिळणार आहे. आणि जे ॲसेसरीज दिलेले आहे ते ॲसेसरीज सुद्धा त्या ॲसेसरीजवरती सुद्धा हेवीमध्ये फिरोजगी डायमंडचं वर्क इथे बघायला मिळतंय मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि या टाईपची जी पॅकिंग पॅकेजिंग आहे तुम्हाला इथे पॅकेजिंग सुद्धा बघायला मिळते. आणि जो न्यू कॅटलॉग आहे तो कॅटलॉगही तुमच्या समोर आहे, तुम्ही इथे बघू शकता कॅटलॉग पूर्ण कशा पद्धतीने जो दिलेला आहे त्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन वेगवेगळ्या पद्धतीने बघायला मिळतात. आणि जे साडीवरती वर्क केलेलं आहे ते पूर्ण डायमंडचं वर्क तेही तुम्हाला इथे बघायला मिळतं एकदम बारकाईने. तर तुम्ही इथे बघू शकता कलर कॉम्बिनेशन तुमच्यासोबत आहे. सहा पीसचा सेट येईल, पाच पीसचा सेट असतो, त्यामध्येही तुम्हाला कलर डिझाईन ऑप्शन म्हणून दिलेले असतात. तर या टाईपची व्हरायटी आहे, या टाईपचे कलर्स कॅटलॉग दिलेले आहे ते जे की तुमच्या समोर आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि जर तुम्हाला कदाचित असं वाटत असेल की आपल्याला ऑनलाईन फ्रॉड वाटतंय किंवा जर तुम्हाला इथे येऊन पर्चेसिंग करायचे असेल तर तुम्ही स्वतः इथे येऊनही पर्चेसिंग करू शकता. आणि नेक्स्ट आपला जो पॅटर्न आहे तो मी तुम्हाला दाखवून देते. याची जी पॅकेजिंग दिलेली आहे, पॅकेजिंग किती छान प्रकारे दिलेली आहे. त्यानंतर जे यामध्ये तुम्हाला प्लस तुम्ही इथे बघू शकता ज्वेलरी तुम्हाला सोबत मिळते. तर खरंच तुम्हाला आता काही कस्टमरांना असं वाटत असेल की खरंच आजचं हे जे कलेक्शन आहे आम्ही कुठेच नाही बघितलं, तर तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला या टाईपची व्हरायटी आणि त्यावरती तुम्हाला ॲसेसरीज सुद्धा बघायला मिळतात मित्रांनो. तर या टाईपची ज्वेलरी सुद्धा तुम्हाला इथे दिली जाते. तर तुम्ही बघू शकता एकदम फे फॅन्सी आणि एकदम हेवी काम तुम्हाला यावरती बघायला मिळते, प्युअर बनारसी फॅब्रिक. तर जर तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुम्ही ऑनलाईनही परचेस करू शकता, जो की आपल्या स्क्रीनवरती नंबर चालू आहे लाईव्ह, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ शकता. जर तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर त्यामध्ये तुम्हाला किती इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, तर किती इन्व्हेस्टमेंट लावून तुम्ही स्वतःचा बिझनेस करू शकता किंवा ऑलरेडी बिझनेस आहे त्याला ग्रो कसं करायचं, या टाईपची सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला आमची ऑनलाईन एक्झिक्युटिव्ह टीम देते, जे की तुम्ही ajitzone चॅनलवरती सुद्धा तुम्ही बघितलेली असेल मित्रांनो. तर आपल्याकडे तुम्हाला पार्टीवेअर कलेक्शनपासून तर डेली यूजपर्यंतचं सर्व काही कलेक्शन एका छतखाली मिळून जातं. तर तुम्हाला असं वाटत असेल काही जरी नवी नवीन सबस्क्रायबर्स असतील तर त्यांना असं वाटत असेल की आपल्याकडे फक्त साडीज मिळते, तर मित्रांनो असं नाही आहे. आपल्याकडे वुमन्स वेअरची ऑल व्हरायटीज म्हणजे की अंडर गार्मेंट्सपासून तर पार्टीवेअरपर्यंतचं सर्व काही कलेक्शन. आता तर आपल्याकडे मेन्स वेअरचं सुद्धा काउंटर स्टार्ट झालेला आहे, जेमध्ये तुम्हाला लोअर टी शर्टसुद्धा कलेक्शन इथे बघायला मिळतं. ठीक आहे, या टाईपची व्हरायटी तुम्हाला एक से बढ़कर एक व्हरायटी बघायला मिळते मित्रांनो. जर अजून या टाईपची काही व्हरायटी तुम्हाला बघायची असेल तर जो स्क्रीनवरती नंबर आहे किंवा ajitzone Marathi YouTube चॅनलवरती तुम्ही जर बघत असाल तर त्यामध्ये तुम्हाला सर्व व्हरायटी डेली अपडेट मिळतात. तर आपला नेक्स्ट पॅटर्न जो आहे त्याची पॅकेजिंग तुम्ही इथे बघू शकता, किती छान पद्धतीने जी पॅकेजिंग दिलेली आहे पूर्ण. आणि त्यामध्ये तुम्ही साडीही बघू शकता, कॉफी कलरच्या कलरमध्ये तुम्हाला साडी इथे बघायला मिळते आणि जी ॲसेसरीज लावलेली आहे ती ॲसेसरीज तुम्ही इथे बघू शकता किती छान पद्धतीने चमकते. आणि या टाईपची व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, एकदम प्युअर एकदम प्युअर बनारसीवरती तुम्हाला हा यावरती जी डिझाईन दिलेली आहे, ॲसेसरीज दिलेली आहे, एकदम सुंदर लुक येतोय. आणि इथे बघू शकता तुम्ही कशाही पद्धतीने रफ अँड टफ कसंही यूज करा.
आता तुम्ही इथे बघू शकता मी माझ्या नखाने पूर्ण त्याला खुरचटते, पण कसंच काही त्याला त्यावरती काहीच इफेक्ट नाही होते. तर या टाईपची व्हरायटी आणि या टाईपचं कलेक्शन मी तुमच्यासाठी प्रत्येक वेळेस घेऊन येत असते. कशावरती तुम्हाला ज्वेलरी मिळणार आहे तर कशावरती तुम्हाला या प्रकारची पोटलीसुद्धाही बघायला मिळते. तर मित्रांनो डिझाईन एक से बढकर एक आहे. अ, एका व्हिडिओची टाईम लिमिट असते म्हणून मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये इतकं काही कलेक्शन दाखवू नाही शकत आहे. तर तुम्ही पॅकेजिंग तुमच्या समोर आहे मित्रांनो, तुम्हाला पूर्ण लाकडाच्या बॉक्समध्ये सुद्धा या टाईपची पॅकेजिंग मिळते किंवा नॉर्मल रेंजमध्ये सुद्धा जर तुम्हाला कलेक्शन पाहिजे असेल तर तेही तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन कलर कॉम्बिनेशनसोबत बघायला मिळणार आहे. या टाईपचे अगर जर तुम्हाला कॉटनमध्ये सुद्धा जर कलेक्शन पाहिजे असेल तर कॉटनमध्ये सुद्धा तुम्हाला बांधणी प्रिंटवरती सुद्धा कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतं. ते तुम्ही बघू शकता या टाईपची सर्व व्हरायटी तुम्हाला लाईट कलर चार्ट पाहिजे असेल, डस्टी कलर चार्ट पाहिजे असेल तर ती यामध्ये सुद्धा तुम्हाला या टाईपचं कलेक्शन बघायला मिळतं फ्लॉवर प्रिंट्सवरती. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.